काँग्रेसला वगळून प्रादेशिक पक्षांची व्हर्च्युअल बैठक घेण्यात येणार आहे. नितीश कुमारांना इंडियाचं संयोजक बनवण्यावरती प्रादेशिक पक्षांची पसंती पाहायला मिळते. काँग्रेसच्या कार्यपद्धतीवरती प्रादेशिक पक्षांची नाराजी असल्याचं बोललं जात आहे. तरी महत्त्वाची राजकीय घडामोड आपण बघतोय. काँग्रेसला वगळून प्रादेशिक पक्षांची व्हर्च्युअल बैठक घेण्याबाबतचा कल पाहायला मिळतोय. नितीश कुमारांना इंडियाचे संयोजक बनवण्यावरती प्रादेशिक पक्षांची पसंती मिळताना दिसते आणि काँग्रेसच्या कार्यपद्धतीवरती प्रादेशिक पक्षांची नाराजी पाहायला मिळते. आणि याविषयीचे अपडेट्स घेऊयात. चेतन सावंत आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, प्रादेशिक पक्षांची एकूणच congress विरोधात ही नाराजी पाहायला मिळते आणि त्या अनुषंगाने घडणाऱ्या सगळ्या घडामोडी, काय अपडेट्स?
गुरु, आपण पाहिलं असेल तर गेल्या काही दिवसापासून इंडिया आघाडीच्या बैठका या झाल्या नाही आहेत. congress पक्षांचा जो पक्षीय कार्यक्रम आहे त्यामुळे कुठेतरी इंडिया आघाडीचं काम आहे हे संथ गतीने सुरू असल्यामुळे कुठेतरी इंडिया आघाडीला ब्रेक लागल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. ज्या इंडिया आघाडीच्या बैठकींचा जो सिलसिला सुरू झाला होता तो थांबल्याचं पाहायला मिळत आहे. कदाचित त्यामुळे प्रादेशिक पक्षाच्या इंडिया आघाडीचे संयोजक म्हणून नितीश कुमार यांना यांची पसंती आहे. मात्र यापूर्वी देखील नितीश कुमार यांनी संयोजक पदासाठी नाकारलं होतं, त्यांनी हे पद त्यांना नको होतं. मात्र पुन्हा एकदा त्यांच्या नावाची पसंती आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि दुसरीकडे आपण पाहिलं तर आज सकाळी संजय राऊत यांनी देखील एक वक्तव्य केलं होतं की यांचे आज उद्धव ठाकरे, ममता बॅनर्जी आणि नितीश कुमार यांची फोनवरून चर्चा झाल्याची माहिती देखील संजय राऊत यांनी दिली होती.
हो,
त्यामुळे एकंदरीतच सध्या इंडिया आघाडीच्या बैठका ह्या जरी होत नसल्या तरी इंडिया आघाडीमध्ये तालमेल आहे, हे तालमेल नसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. गुरु.
धन्यवाद चेतन सविस्तर माहितीसाठी.